आपण पाहताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह.
नमस्कार, आपण पाहताय संध्या लाईव्ह. आज हिवाळी अधिवेशनाचा सहावा दिवस आणि आपण थेट नागपूरहून आहोत इथं आणि माझ्यासमोर काँग्रेसचे आमदार आहेत विक्रमसिंह बाळासाहेब सावंत, 288 जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार. सावंत साहेब, गेल्या 6 दिवसापासून आपण तुमच्या तालुक्याचा त्रिभाजनाचा प्रश्न उपस्थित करताय. तुमचा तालुका हा दुष्काळग्रस्त असून दुष्काळग्रस्त यादीत नाही आहे, सरकारकडून हा दुजाभाव केला जातो, याबद्दल काय सांगाल?
एक तर या तालुक्याचे लोकप्रतिनिधींच्या त्याचबरोबर वारंवार तिथल्या संघटनांच्या माध्यमातून हा जत तालुक्याचं त्रिभाजन व्हावं असं मागणी होते. कारण त्याला तसं आहे की साधारणतः जत तालुक्याचं भौगोलिक जर क्षेत्रफळ बघितलं तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा तालुका, साधारणतः त्याचं भौगोलिक क्षेत्रफळ हे 2,26,000 हेक्टर इतकं आहे. म्हणून आम्ही वारंवार मागणी करतो आहे की जत तालुक्याचं त्रिभाजन झालं पाहिजे. कारण एका टोकाहून तहसील कार्यालयाला येणं, प्रांत कार्यालयाला येणं हा जर बघितलं तर 60 ते 70 किलोमीटर त्या नागरिकाला यावं लागतं. मग त्याची एकतर हा तालुका दुष्काळी तालुका आहे. हा तालुका मानवनिर्मिती झाल्यापासून दुष्काळ परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीत आज या शासनानं जर दुष्काळ यादीत या तालुक्याचा समाविष्ट केलेलं नाही, ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची आणि शोकांतिका आहे. कारण 100% अवर्षणग्रस्त असलेला हा तालुका आहे आणि या तालुक्यातला द्विभाषिक हा नागरिक आहे. आज ज्याला म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर त्याचा म्हणजे काय म्हणतात ना की अल्पभूधारकचा सुद्धा फायदा मिळत नाही. का तर त्याचं प्रत्येक जत तालुक्यातल्या नागरिकांचं जर सरासरी लँड होल्डिंग काढलं तर हे 9 ते 10 एकर निघतं. त्यामुळं त्याला अल्पभूधारकच्या सुद्धा कुठल्या योजनेचा फायदा होत नाही, अशी परिस्थिती या जत तालुक्यात. मग अल्पभूधारक एकीकडं अल्पभूधारकचा फायदा मिळत नाही, दुसरीकडं दुष्काळ म्हणून सुद्धा त्याचा फायदा मिळत नाही. आज आम्ही जे काही म्हणतोय की या जत तालुक्याच्या क्षेत्रफळानुसार जे म्हैसाळचं पाणी एकूण क्षेत्रफळापैकी अजून 22,500 भिजलेलं आहे, म्हणजे 2,27,000 हेक्टर आणि एकीकडं 22,000, आणि तेही आज 22,000 म्हैसाळच्या योजनेतून जे काही भिजतंय ते सुद्धा आज पूर्ण क्षमतेनं भिजले नाही, हे शोकांतिका आहे. म्हणजे गेली 30-32 वर्ष झाली ह्या योजनेचं काम सुरू होऊन. या 30-32 वर्षात ही योजना आज पूर्ण क्षमतेनं सुद्धा या तालुक्यातल्या क्षेत्रफळ भिजत नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका.
आमदार साहेब, दुसरी एक अशी मागणी होती आपली की म्हैसाळ योजनेचं जे बिल आहे शेतकऱ्यांचं ते तुम्ही माफ करण्यासंबंधी विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केली होती, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज तालुक्याची परिस्थिती अशी आहे की आज डिसेंबर चालू आहे आणि या डिसेंबर महिन्यातसुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी जवळजवळ 38 टँकर चालू आहेत आणि भविष्यात येणाऱ्या काळात म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये ही तीव्रता मोठ्या प्रमाणावर आज वाढणार आहे. आणि त्या माध्यमातून जर काय म्हणतात की आपण जे अन्न वस्त्र निवारा यापैकी जर पाणीच आम्ही प्यायला जर देऊ शकत नसाल आणि एकीकडं आम्ही अमृतोत्सव महोत्सव वर्ष साजरं करायला चाललो आहे आणि जतसारख्या सगळ्यात शेवटचा म्हणजे 288 महाराष्ट्रातला विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघाला म्हणजे शेवट आहे म्हणून सगळ्याच गोष्टी शेवट द्यायचा का असा प्रश्न या शासनाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो.
साहेब, आपल्या मतदारसंघासाठी काय ती निधीची तरतूद झाली या अधिवेशनात? काय मतदारसंघाच्या मतदारसंघाला काय निधी मंजूर झाला आहे किंवा कितीची तरतूद केली होती तुम्ही आणि त्याला काय पाठपुरावा सरकारकडून काय त्याची उपलब्धता झाली, याबद्दल काय सांगाल?
साधारणतः व्हाईट बुकमध्ये 25 कोटीचा निधी या अधिवेशनात रस्त्यांसाठी मंजूर झालेला असला तरी पण जो आमचा प्रामुख्यानं पाण्याचा प्रश्न आहे, ज्या पाण्याच्या प्रश्नासाठी आज पिढ्यानपिढ्या लोक तिथले टाहू फोडत आहेत, आम्ही म्हणतो होतो की पाण्यावर आम्हाला निधी द्या. जी काही विस्तारित योजना 1936 कोटीची जी तयार झाली त्या योजनेचं म्हणजे म्हैसाळ तिसऱ्या टप्प्यापासून ते जतपर्यंत 936 कोटीचं फक्त टेंडर झालेलं आहे. पण जत तालुक्यात ते पाणी आल्यानंतर विस्तारित म्हणजे काय म्हणतात त्याला पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचं जे काम आहे त्याच्यासाठी निधी द्या, ती तरतूद करा. पण ती तरतूद आज या महाराष्ट्र शासनाकडून झालेली नाही, हीच आमची शोकांतिका आहे.
आमदार साहेब, आपल्या मतदारसंघात म्हैसाळ योजनेचं पाणी उपलब्ध आहे, परंतु आपण अशी मागणी केली की म्हैसाळच्या पाण्यावरती तुमच्या शेतकऱ्यांचं भागत नाही आहे, तर कुठलं पाणी तुम्हाला कोणत्या भागातून पाणी उपलब्ध होईल आणि तुमची काय मागणी आहे याबाबत?
म्हैसाळचं पाणी जे काही आलेलं आहे ते अजून आज अखेर पूर्ण क्षमतेनं भिजलेलं नाही आहे. त्या म्हैसाळ योजनेत जवळजवळ 22,500च आहे आणि उर्वरित भागासाठी आम्ही जी काही मी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर या महाराष्ट्र शासनाकडं कायम पाठपुरावा करून आज विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर झालेली आहे, पण त्या विस्तारित म्हैसाळ योजनेला लागणारा काळ निधी जर बघितला तर परत आमची जी काही म्हैसाळचं 22,500 जे पाणी मिळायला आमची 30-32 वर्षे गेली, तीच परत परिस्थिती निर्माण होईल का अशी सर्वसामान्य लोकांच्या मनात शंका आहे. म्हणून आम्ही काय म्हणतोय की बाबा जे तुम्ही विस्तारितचं काम करणार आहे त्याला लागणारा काळ जे काही 2 वर्ष लागतील, 3 वर्ष लागतील, 5 वर्ष लागतील, जे आज कर्नाटक गव्हर्मेंटचं हक्काचं पाणी म्हणजे कर्नाटक गव्हर्मेंटकडं महाराष्ट्राचं हक्काचं पाणी हे 7.75 TMC शिल्लक आहे आणि माझ्या मतदारसंघाच्या शेजारी तुबची बबलेश्वर योजना ही कर्नाटक गव्हर्मेंटने केलेली आहे आणि त्याचं सैपन पद्धतीनं पाणी या माझ्या पूर्व भागातल्या उर्वरित जत तालुक्यातल्या लोकांना पाणी नैसर्गिकरित्या मिळतं आहे. म्हणून आम्ही म्हणतो ते की इकडनं पाणी द्या आणि तिकडनं पाणी घ्या, अशा पद्धतीचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनानं आज पाठवावा आणि त्या पद्धतीनं जे आपलं पाणी शिल्लक आहे ते पाणी या जत तालुक्याच्या दुष्काळी तालुक्यातल्या मिळावं आणि तिथल्या लोकांना न्याय द्यावा अशी आम्ही मागणी केली आहे वारंवार.
हे होते विक्रमसिंह सावंत साहेब. त्यांनी सांगितलं की जत तालुका हा दुष्काळी असताना शासनाकडून त्याची कोणतीही दखल घेतली जात नाही आणि भयावह परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवला गेला पाहिजे आणि त्यांनी असे परखड प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवीसह सूरज कुंभार, विधानभवन, नागपूर.